दोन्ही संघांचे कर्णधार, नाणेफेकीचा कौल पाहूया कोणाच्या बाजूने जातोय. छावा संघाच्या बाजूने लागलाय आणि मैदान स्वीकारलंय. चढाईसाठी आमंत्रण दिले ते जाकमाता संघाला. छावा हा संघ नेहमी नवीन नवीन खेळाडू मैदानात उतरवतो. पंचांना विनंती आहे थोडा वेळ
नयन चौगले यांच्याकडून एकशे एकावन्न रुपयाची देणगी आलेली आहे. मंडळ त्यांचा अत्यंत अत्यंत ऋणी आहे. धन्यवाद.
सामन्याला सुरुवात होते. चढाईसाठी जातोय तो जाकमाता संघाचा अक्षय. अक्षयच्या समोर आहे तो. पहिल्याच चढाईत आपल्या संघाचं खातं ओपन केलंय. पटेलला बाद करण्यात यशस्वी होतोय. एक गुणाचा मानकरी ठरतोय तो जाकमाता संघ. त्यांना प्रत्युत्तर छावा संघाचा रुदेश. रुदेशच्या समोर आहे तो सातचा डिपेंड. सात विरुद्ध एक अशी लढत आहे ती.
छान सुंदर लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न, परंतु अपयशी रिकाम्या हस्ते आपल्या तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर सौरभ. सौरभ साठे येत्या अठरा तारखेला होणाऱ्या प्रीमियर लीगचा बजाज संघाचा कर्णधार म्हणून खेळताना दिसेल तोच सौरभ.
अभिषेक नलावडे एका चढाईत तीन गडी बाद केले तर काकू बक्षीस देईल, पण ते आत्ता जाहीर नाही करणार, नंतर.
बघा, अभिषेक साठी पण खुश खबर आहे. आपण एकाच चढाईत तीन गडी बाद केले तर उपाध्ये काकू यांच्याकडनं आकर्षक बक्षीस दिलं जाईल. सरप्राईज आहे.
आमच्या मंडळाला देणगी देणाऱ्यांची थोडक्यात नावं अशी: योगेश गुरव एक हजार एक रुपया, राकेश गुरव एक हजार एक, देवेंद्रभाई भुसाणे नगरसेवक दोन हजार रुपये, विनोद भगत पाचशे रुपये, विजय साखरे एक हजार रुपये, निवास गुरव पाचशे रुपये, मोहन शिंदे पाचशे रुपये, संदीप गुरव सौर एक हजार रुपये, किरण वायंगणकर एक हजार रुपये, श्रीलेश भगत शंभर रुपये, विजय वाणी दोनशे एक्कावन्न रुपये, सुनील वाणी पाचशे रुपये, जितेंद्र वाणी अकराशे रुपये, अनिल कोसबे एक हजार रुपये, राजू काप पाचशे रुपये, संतोष भगत तीन हजार एक, अनंत कदम दोनशे रुपये, सागर जाधव पाचशे रुपये, मनोज गुरव एक हजार रुपये, सुरेश साखरे पाचशे रुपये, नरेश काप पाचशे रुपये, राजेंद्र शिकवण पाचशे रुपये, ओम कर्णेकर पाचशे रुपये, सुनील गुरव पाचशे रुपये, शुभम सुनील गुरव पाचशे रुपये, अशोक गुरव पाचशे रुपये, सुहास साखरे पाचशे रुपये, अशोक धोंडू गुरव एकशे एकावन्न रुपये, अरुण पोरनाक एक हजार रुपये, दत्तात्रय जाधव दोनशे एकावन्न रुपये, किरण केळसकर एक हजार रुपये, अब्दुल्ला साटविलकर एक हजार रुपये, हितल गुरव पाचशे रुपये, दीपक पडवळ पाचशे रुपये, राजेंद्र शेठ सातनाक एक हजार अकरा रुपये, वासुदेव सानप सर दोन हजार रुपये, आदित्य भगत पाचशे रुपये, अशोक नलावडे पाचशे रुपये,
मारल्यानंतर बाहेर गेला. लांब लचक आला. न्याला न्याला. सुपर रेड पाहायला मिळाली रुदेश केमनेक यांच्याकडून. तीन गुणाची कमाई केली. त्यांना प्रत्युत्तर अभिषेक नलावडे, ज्याच्यासाठी उपाध्ये काकू यांच्याकडून सुपर रेड केल्याबद्दल आकर्षक बक्षीस दिलं जाईल. गडी मारल्याचा दावा करतोय नाही.
शंकरवाणी पाचशे रुपये, सुप्रिया चोगले नगरसेवक एक हजार एक रुपया, प्रणित बोरकर एक हजार रुपये, रुची बोरकर अकराशे रुपये, दिलीप गुरव शंभर रुपये या देणगीदारांचं शिवशंभो क्रीडा मंडळ अत्यंत अत्यंत ऋणी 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 आहे. धन्यवाद.
चढार जातोय तो नऊ नंबरची जर्सी परिधान केलेला स्वतः कर्णधार. चार विरुद्ध एक अशी लढत आहे. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देईल का. छान सुंदर लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न.
स्वप्नील चौगले कुठे असतील तर यजमान मंडळाने आपली बसण्याची व्यवस्था केलेली आहे.
संत गतीने खेळ करतोय. रिकामे असते आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रतिउत्तर विक्रम. Do or die, करूया मरूया इराद्याने चढार केलाय तर विक्रांत. विक्रांतच्या समोर आहे सातचा डिपेंड, बोनस गुण ऑन आहे. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देईल का. बोनस गुण मारण्याचा प्रयत्न आणि सुंदर पकड, गुण मिळतोय तो छावा संघाला. सुंदर पकड पाहायला मिळते. तुषार काप तुषार कापसाठी एक खुशखबर आहे. आपण एकाच चढाईत तीन गडी बाद केले तर ज्युपिटर योद्धा या संघाकडून आपल्याला एक अंड्याचा ट्रे दिला जाईल. छान सुंदर रुदेश आता मात्र सुपर टॅकलचा बळी होतोय. एक गुण मिळतोय तो, दोन गुण मिळतील सुपर टॅकलचे जाकमाता संघाला. त्यांना प्रतिउत्तर अक्षय. आता जे आपल्याला मैदानात दिसत आहेत पंच, त्यातील राऊत सर जे लाल जॅकेट परिधान करून आहेत, महाराष्ट्र राज्य कबड्डी स्पर्धेत सलग चार वेळा फायनल सामना खेळवण्याचा बहुमान ज्या सा पंचांना मिळाला आहे ते राऊत सर आपल्याला मैदानात दिसत आहेत. सलग चार वेळा महाराष्ट्र राज्य कबड्डी संघ स्पर्धेत महाराष्ट्रातले एकमेव पंच आपल्याला पाहायला मिळतात ते राऊत सर. सलग चार वेळा फायनलला पंचांची भूमिका पार पाडताना आपल्याला दिसलेत. त्यांच्यासाठी नक्की टाळ्या झाल्या पाहिजेत. चढार गेला होता तो पटेल, रिकामे असते आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रतिउत्तर पुन्हा एकदा अक्षय. अक्षयच्या समोर आहे तो सहाचा डिपेंड, सहा विरुद्ध एक अशी लढत आहे. हुलकावणीचा प्रयत्न होतोय, सुंदर प्रयत्न, बोनस गुण मारण्याचा अक्षयाचा. बोनस गुण घेऊन आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रतिउत्तर. स्वतः आधारस्तंभ, स्वतः कर्णधार चार विरुद्ध एक. संत गतीने खेळ करतोय. चालू सामना संपल्यानंतर लगेचच होणारा सामना ज्युपिटर योद्धा विरुद्ध शिवशंभो अ. दोन्ही संघांच्या कर्णधारांना विनंती आहे की आपला संघ गणवेशासह मैदानाबाहेर हजर ठेवायचा आहे. टाइम अप घेतलाय तो छावा संघाने. संघात थोडासा बदल, दुसऱ्या खेळाडूला आतमध्ये घेतलाय. चढाईवर गेला तो बंटी, बोनस गुण मारण्याचा प्रयत्न. सुपर रेड साठी आपल्याला बक्षीस आहे, परंतु तितकं सुंदर पक्कड पाहायला मिळते. बोनस गुण घेतला होता परंतु स्वतः बाद झालाय. गुण मिळतायत दोन्ही संघांना एक एक, त्यांना प्रतिउत्तर पुन्हा एकदा रुदेश, ज्यांनी एक सुपर रेड या सामन्यात केले. Do or डायची चढाई आहे, करो या मरो या इराद्याने चढाई आलाय. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देईल का. सुपर टॅकलची संधी आहे ती. हा, आणि सुमित आपल्या संघाला दोन गुण मिळवून देतोय. दोन गुणांची कमाई करतोय तो जाकमाता हा संघ. त्यांना प्रतिउत्तर पुन्हा एकदा अक्षय. अक्षयच्या समोर आहे तो. सहाचा डिपेंड, सहा विरुद्ध एक. बोनस गुण पुन्हा एकदा ऑन आहे. नक्कीच प्रयत्न असेल अक्षयचा बोनस गुण मारण्याचा. पाहूया. संत गतीने खेळ करतोय अक्षय. रिकामे असते आपल्या तंबूत दाखल. सामना विश्रांतीसाठी थांबलेला आहे. विश्रांतीपर्यंतचं गुणफलक दहा पाच. जाकमाता दहा, छावा पाच.
यानंतर होणारा सामना ज्युपिटर योद्धा विरुद्ध शिवशंभो क्रीडा मंडळ. दोन्ही संघाच्या कर्णधारांना सूचना आहे, आपला संघ
खेळाडू आहे कर्णधार, त्यासाठी खुशखबर आहे. आपण एका चढाईत एक गडी बाद केला तर शुभम पवार यांच्याकडून शं पन्नास रुपयाचं बक्षीस दिलं जाईल. विश्रांतीपर्यंतच्या सामन्यात जाकमाता हा संघ पाच गुणांनी आघाडीवर आहे. याची छावा संघाने नोंद घ्यायची आहे. चढत जातोय तो छावा संघाचा सात नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू, त्याच्या समोर आहे तो. चारचा डिपेंड, चार विरुद्ध एक. छान सुंदर अशी चढाई.
या मंडळाला शिवशंभो मंडळाला ना, काय पाचशे रुपये कुणाला
बघ आला आला रे.
नाही, शिवशंभोचे आहेत, शिवशंभोचे सामने आहेत.
शुभम, तर रेडिंगच्या ह्याला सांगायला पाहिजे होता, पॅटर्न, रेड पॅटर्न.
हां
उडी घातला तर दोनशे सांगायला पाहिजे होता उडी.
नाही चालू आहे. काय दोनशे रुपये सुपर रेटसाठी चालेल.
नाही, बघू थांब.
बोनस गुण घेऊन आपल्या तंबूत दाखल. जाकमाता संघासाठी खुशखबर आहे. एकाच चढाईत आपण कोणत्याही खेळाडूंनी सुपर रेड केली तर आपल्याला राजन पवार हे ऑनलाईन मॅच बघतायत आणि त्यांच्याकडून बक्षीस दिलं जाईल दोनशे रुपयाचा. एकाच चढाईत सुपर रेड केलेल्या खेळाडूला दोनशे रुपयाचं बक्षीस. सुंदर चढाई करतोय पटेल, आपल्या संघाला गुण मिळवून देतोय. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा सौरभ. हा, एक गुणाची कमाई केली ती सौरभने आपल्या संघासाठी. टाइम ऑफ घेतलाय तो छावा संघाने. जाकमाता संघाच्या कोणत्याही खेळाडूंनी एका चढाईत तीन गडी बाद केले तर राजन पवार यांच्याकडून दोनशे रुपये, तर गौरांश आदित्य शिंदे यांच्याकडून पाचशे रुपये. सुपर रेड करेल त्याला. चढार जातोय तो छावा संघाचा एक युवा खेळाडू, परंतु स्वतः बाद होतोय, गुण मिळतोय तो जाकमाता संघाला. त्यांना प्रत्युत्तर सौरभ, एक विरुद्ध एक. अशा तऱ्हेने ऑल आउट होतोय तो छावा संघ. ऑल आउट म्हणजेच कबड्डीत ऑल इन असा होतो. टाइम अप घेतलाय जाकमाता संघाने. संघात थोडासा बदल.
एक मिनिट थांब, सरांना विचार, सरांना विचारतो, मॅच होते.
चढा गेला तो हृदेश, हृदेशच्या समोर आहे तो. सातचा डिपेंड, सात विरुद्ध एक.
सरांना विचार.
सुपर डुपर रेड करावी लागेल हृदेशला आपल्या संघासाठी.
बोलतोय म्हणून तुम्हाला पाहिलं भेटले म्हणून बोलतोय. एक मिनिट, ही मॅच होते.
चढायला गेलाय तो बारा नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू
नाव काय त्याचं?
चिन्मय एक गुणाची कमाई करतो आपल्या संघासाठी. त्यांना प्रत्युत्तर पटेल, ज्याने आतापर्यंत सुंदर खेळ केला आपल्या संघासाठी. टॅकल असो, चढाईमध्ये गुण असो, आपल्या संघाला गुण मिळवून दिलाय. परंतु आता मात्र स्वतः बाद होतोय. गुण मिळतोय तो जाकमाता संघाला. तुषार काप, आपण संधीचं सोनं करायचं. आपण जर का एकाच चढाईत सुपर रेड केली तर आपल्याला बक्षीस आहे. चढायला गेलाय तो चिन्मय. चिन्मयच्या समोर आहे तो पाचचा डिपेंड. पाच विरुद्ध एक अशी लढत. संत गतीने खेळ करतोय तो चिन्मय. रिकामे असते आपल्या तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर स्वतः आधारस्तंभ या संघाचा संतोष. छोटा मूर्ती लहान पण कीर्ती महान असा खेळाडू डिपेंडमध्ये चांगला खेळ करतो, चढाईमध्ये काय करतो पाहूया.
तो वेदांत ना रे तो.
संत गतीने खेळ करून रिकाम्या असते आपल्या तंबूत दाखल. टाइम अप घेतलाय तो जाकमाता संघाने.
कमिटीने जीपे ठेवायला पाहिजे ना स्कॅनर लावून.
चला, यानंतर होणारा सामना ज्युपिटर योद्धा विरुद्ध शिवशंभो क्रीडा मंडळ. पहिल्या फेरीचा शेवटचा सामना ज्युपिटर योद्धा विरुद्ध शिवशंभो क्रीडा मंडळ. दोन्ही संघाच्या कर्णधारांना सूचना, आपला संघ गणवेशासह ग्राउंडच्या बाहेर हजर ठेवायचा आहे. सामना संपायला शेवटची चार मिनिटं बाकी.
चढायला जातोय तो आर्य खेराडे. पाच विरुद्ध एक अशी लढत आहे. छान सुंदर चढाई पाहायला मिळते ते आर्यच्या माध्यमातून. एक युवा खेळाडू आहे. रिकाम्या असते आपल्या तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर. चढायला गेलाय तो आर्य. Do or डायची चढाई करूया मरूया इराद्याने चढाई गेलाय. चार विरुद्ध एक अशी लढत आहे. पाहूया आपल्या संघाला. आता मात्र स्वतः बाद होतोय. गुण मिळतोय तो संतोषला, गुण मिळतोय तो छावाला. त्यांना प्रत्युत्तर. सात नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देईल का.
आपला संघ काही गुणांनी पिछाडीवर याची जाणीव ठेवून खेळतोय, परंतु स्वतः बाद होतोय. गुण मिळतोय तो बोनस गुण घेतला आणि स्वतः बाद झालाय. दोन्ही संघांना एक एक गुण. त्यांना प्रत्युत्तर चिन्मय. सुंदर पकड आकाश दौटे यांच्याकडून पाहायला मिळते. आकाश दौटे आपल्या संघाला गुण मिळवून देतोय. त्यांना प्रत्युत्तर रुदेश.
कुठं आहे?
चढत गेलाय तो रुदेश. सहा विरुद्ध एक अशी लढत आहे. बोनस गुण ऑन आहे. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देईल का. सामना संपायला शेवटची दोन मिनिटं जाहीर केलेत. दोन मिनिटात कायापालट करावी लागेल रुदेशला, परंतु रुदेश संत गतीने खेळ करतोय. रिकामे असते आपल्या तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा आर्य. आर्य पाच विरुद्ध एक अशी लढत आहे. सुपर रेडसाठी दोनशे रुपयाचं बक्षीस जाकमाताच्या कोणत्याही खेळाडूला राजन पवार आणि पाचशे रुपयाचं बक्षीस. आता मात्र आर्यला सुद्धा पकडण्यात यशस्वी होतोय. त्यांना प्रत्युत्तर सात नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू राजन पवार यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस सुपर रेडसाठी जाकमाता संघाच्या कोणत्याही खेळाडूला. तर गौरांश शिंदे यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस. त्याचप्रमाणे आणि आता मात्र सुमित पुन्हा एकदा आपल्या संघाला गुण मिळवून देतोय. त्यांना प्रत्युत्तर चिन्मय. संधीचं सोनं करायचं आहे. कोणत्याही खेळाडूंनी सुपर रेड केली तर दोनशे प्लस पाचशे सातशे रुपये. आणि सुंदर पकड संतोष आपल्या संघाला गुण मिळवून देतोय. त्यांना प्रत्युत्तर पटेल. आमच्या मंडळासाठी राजन पवार यांच्याकडून पाचशे रुपयाची देणगी आली. मंडळ त्यांचा अत्यंत अत्यंत ऋणी आहे. खास पुण्यावरून या स्पर्धेचा आनंद घेत आहेत आणि ऑनलाईन आम्हाला आमच्या मंडळाला देणगी उपलब्ध करून दिले ते राजन पवार यांचं मंडळातर्फे खूप खूप आभार.
ए आहे, मला स्कॅनर द्या. स्कॅनर द्या मला, द्यायचे तुम्हाला.
रिकामे असते आपल्या त एक गुणाची कमाई करून आपल्या तंबूत दाखल झालाय तो रुद्र. अशा तऱ्हेने सामना जिंकलाय तो जाकमाता संघाने. विजय संघाचे हार्दिक अभिनंदन. तर स्पर्धेत सहभाग घेतल्याबद्दल छावा संघाचे हार्दिक आभार.
चला विनंती आहे, ज्युपिटर योद्धा विरुद्ध शिवशंभो क्रीडा मंडळ अ, दोन्ही संघांच्या कर्णधारांना विनंती आहे की आपण गणवेशासह मैदानात हजर व्हायचं आहे.
सौमिल साठे, सौमिल साठेला नाही, सौरभ सौरभ
हॅलो, चला लगेचच ज्युपिटर योद्धा विरुद्ध शिवशंभो क्रीडा मंडळ, आपण ताबडतोब ग्राउंडचा ताबा घ्यायचा. आपल्याला सामने लवकरात लवकर उरकायचे.
राजन पवार पावती बनवा. राजन पवार मंडळाला सुपर रेडला सातशे रुपये होते.
सुपर सातशे होते.
मग
आता तिघ जण गेले, मी गेलो असं बरं असता.
हॅलो,
बाहेर गेले ते.
शिवशंभो क्रीडा मंडळ आयोजित या कबड्डी स्पर्धा
हो.
शिवशंभो मेंढाल ना.
या सामन्यांसाठी देण्यात येणारी पारितोषिका अशी: प्रथम पारितोषिक रोख रुपये दहा हजार एक श्री अतुल अरविंद चौगुले, नगराध्यक्ष श्रीवर्धन नगर परिषद व चषक सौ रवीना सुशांत गुरव यांच्याकडून. द्वितीय पारितोषिक रोख रुपये सात हजार एक सौ शमा दिनेश पोरनाक नगरसेविका यांच्याकडून, चषक कुमारी श्री श्रीषा सुशांत गुरव यांच्याकडून. तृतीय पारितोषिक रोख रुपये चार हजार एक श्री उदय गोपाळ माळी.